आज की नाही रसाभाजी काहीतरी करायची होती म्हटलं, मग त्यासाठी ना पोळ्या वगैरे करायचा जरा कंटाळाच आलेला होता. मग काय केलं बघा, अर्धा चमचा तूप घातलं, एक चमचा जिरं घातलं, मूठभर कोथिंबीर घातली, ग्लासभर पाणी घातलं. आणि इथे बघा मी तांदूळ मात्र एक वाटी घेतलेला होता, साधारण शंभर ग्रॅम असेल. थोडासा जिरा राईस करायचा होता. स्वच्छ तांदूळ धुवून घेतला. हा कोलम तांदूळ आहे, तुमच्याकडे जर बासमती असेल तर बासमती करू शकतात. राईस मात्र छानच होणार आहे या पद्धतीने केला तर. ग्लासभर पाणी म्हणजे ज्या वाटीने तुम्ही घेतलेला आहे ना तांदूळ त्या वाटीने अडीच वाटी पाणी मात्र घालायचं, पण मी इथे ग्लासभर घातलेला आहे म्हणजे अंदाज अगदी बरोबर आहे. तर आता तांदूळ मात्र ना उकळी आली ना पाण्याला त्याशिवाय टाकायचं नाही. चवीनुसार मीठ घातलं, तांदूळ घातले, झाकण लावून कुकरने मस्त अशा शिट्ट्या मारल्या, पोटात मस्त भूक चाळवली आणि वाटलं की चला आता मस्त आपल्याला जेवण करायचं आहे. धीर मात्र धरवत नव्हता. कुकर गार करायची वाट बघावीच लागली. शेवटी कुकर गार झाला, मस्त फडफडीत असा जिरा राईस तयार झालेला आहे आणि मस्त ताटात आता वाढून घ्यायचा आहे. दणकून भूक लागलेली आहे. आता मी तर इथे ना एक रसाभाजी केलेली होती, तुम्ही कुठलीही करा, वरण करा, म्हणजे कुठल्याही डाळीचं वरण करा, मस्त लागेल. पिठलं करा साधं, ते पण खूप मस्त लागेल. तर चला मी आता मस्त खाऊन घेते, तुम्हीही खा, मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. बाय.